सामाजिक, राजकीय, धार्मिक आणि भाषिक ऐक्याला तडे जाऊ नयेत यासाठी देशवासियांनी एकत्र येऊन राष्ट्रीय एकात्मता जपण्याचे काम केले पाहिजे, असे परखड मत राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांनी व्यक्त केले. रविवारी होटगी रस्त्यावरील गांधीनगर येथील हेरिटेज येथे माजी महापौर बेरिया यांच्या राजकीय व सामाजिक कार्याला 50 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त त्यांचा पवार यांच्यासह माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते मानपत्र प्रदान करून गौरव करण्यात आला. त्यावेळी पवार बोलत होते. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, प्रणिती शिंदे, आमदार नारायण पाटील, राजू खरे, अभिजित पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष वसंतनाना देशमुख, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादीचे माजी शहराध्यक्ष भारत जाधव, माजी महापौर जनार्दन करमपुरी, संजय हेमगड्डी, संजय पाटील घाटणेकर आदी उपस्थित होते. या प्रसंगी पवार व शिंदे यांच्या हस्ते बेरिया यांच्या कार्यावर तयार करण्यात आलेल्या गौरव अंकाचे प्रकाशनही करण्यात आले. सोलापूरमध्ये कामगार चळवळीची मजबूत परंपरा आहे. माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी ही चळवळ उभी केली. बेरिया यांनीही कामगारांसाठी भक्कम लढे उभारले. 1985 पासून ते सक्रिय राजकारणात असून सोलापूरकरांच्या प्रत्येक प्रश्नावर त्यांनी अभ्यासपूर्वक भूमिका मांडली. 37 वर्षे नगरसेवक राहणे ही तशी सोपी गोष्ट नसल्याचे सांगत विविध समित्यांचे नेतृत्व, सभागृहनेते म्हणून केलेले काम, तसेच सहकार, साहित्य व शैक्षणिक चळवळीतील सहभागाबद्दल पवार यांनी ॲड. बेरिया यांचे विशेष कौतुक केले. सोशल बँकेच्या माध्यमातून सामान्य माणसाची सेवा करण्याची त्यांची तळमळ कौतुकास्पद आहे, असे पवार यांनी म्हटले. सूत्रसंचालन मंजुषा गाडगीळ यांनी केले. आभार अशफाक सातखेड यांनी मानले. सत्काराला उत्तर देताना माजी बेरिया म्हणाले, 1975 पासून महाविद्यालयात असतानाच समाजकारणात पदार्पण केले. संघर्ष, संकटे, अडथळे याला तोंड देत आजचा प्रवास पूर्ण केला. प्रभागातील नागरिकांनी दिलेल्या पाठिंब्यामुळेच 5 वेळा निवडून येण्याचा तर 2 वेळा स्वीकृत म्हणून सन्मान मिळाला, असे त्यांनी सांगितले.
अध्यक्ष यांचे विचार आत्ताच आपण ऐकलं. ते सुशीलकुमार शिंदे यांच्या सन्मानासाठी आपण इथं अगत्याने उपस्थित आहोत. ते श्री दर्या.
महाराष्ट्र देशाच्या संसदेच्या सभासद प्रणितीताई शिंदे, धैर्यशील मोहिते, महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे सन्माननीय सभासद नारायणराव पाटील, राजू खरे, अभिजित पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले श्री चेतन रावते, भारत जाधव, किरीट मोरे, वसंतराव देशमुख, लक्ष्मणराव नवले, अनेक अन्य सहकारी आणि बंधू भगिनी. बऱ्याच दिवसातून आज मी सोलापूरला आलो आणि आलो तर एका चांगल्या कार्यक्रमाच्यासाठी आणि गेली 50 वर्ष सोलापुरातून सर्वसामान्य जनतेचं सेवा करण्याचं व्रत ज्यांनी घेतलं होतं त्यांच्याबद्दलचं आस्था व्यक्त करणं आणि अभिनंदन करणं या दृष्टीनं मी आज या ठिकाणी आलो. सोलापूर मला जुनं सोलापूर हे असं एकेकाळचं कामगारांचं शहर, कष्टकऱ्यांचं शहर, समाजाच्या विविध जाती जमाती आणि भाषा या संबंधी एकतेचं शहर म्हणून या शहराचा नावलौकिक. मला आठवतं आहे की 1972च्या नंतर काही वर्ष मी इथं पालकमंत्री होतो आणि त्यामुळे येणं नित्यच असायचं. अनेक प्रश्न त्यावेळेचे नजरेसमोर येतात. बदल झाले की कामगार नगरी दोन गिरण्या होत्या, एक जुनी मिल आणि मला वाटतं एक दमानीची गिरणी. आज तिचं अस्तित्व हे राहिलेलं दिसत नाही. त्याच्यानंतर ही गिरण बंद झाल्याच्या नंतर सोलापूरचे लोक काही स्तब्ध झालेले.
त्यांनी पॉवरलूमच्या क्षेत्रामध्ये लक्ष दिलं आणि देशाच्या कानाकोपऱ्यात सोलापूरला तयार झालेला यंत्रमाग किंवा पॉवरलूम याचा फरक आज ठिकठिकाणी बघायला मिळतो. आणि हे कर्तृत्व सोलापूरकरांनी दाखवलं. सोलापूर स्वातंत्र्याच्या इतिहासात एक वेगळा इतिहास निर्माण करणारं हे शहर आहे. या देशाला 15 ऑगस्ट 47ला स्वातंत्र्य मिळालं, पण ते स्वातंत्र्य मिळायच्या आधी 3 दिवस का होईना स्वातंत्र्य या देशाने भोगलं. हा जर इतिहास बघायचा असेल तर पहिलं नाव सोलापूरचं होतं. आणि सोलापूरने त्याच्यामध्ये काम केलेलं. आज या सोलापुरामध्ये कामगारांची चळवळ ही अत्यंत मोठी होती. अनेक लोक मला आठवतात, अलीकडच्या काळात सुद्धा काम करणारे काँग्रेस नरसाई आझम असो किंवा त्यांच्या वरची आणि त्यांच्या आधीची पिढी असो, अनेकांनी कामगारांच्या हिताची जपणूक या सोलापुरात केलेली होती. त्याच कालखंडामध्ये ज्यांच्यावर आपण सन्मान करतो त्यांचे वडील हेही या चळवळीमध्ये होते, तेही कामगार नेते होते. आणि मला आनंद आहे, नंतरच्या काळामध्ये या कामगारांच्या हिताची जपणूक करण्याच्या प्रश्नी आज ज्यांचा आपण सन्मान करतो ते बेरिया हे कधी मागं राहिले नाही. एक समाधानाची गोष्ट, उच्च शिक्षित म्हणून त्यांचा लौकिक आहे. हे 1885ला, 1985ला नगरपालिकेला ते पहिल्यांदा निवडून आले आणि 30-35 वर्ष नगरसेवक म्हणून या ठिकाणी त्यांनी काम केलेलं होतं. मला आठवत आहे, ते महानगरपालिकेत आले त्या काळात अनेकांच्या समोर आपली भूमिका अगत्यानं मांडायचं काम ते करत असत.
ते काम काही सोपं नव्हतं, पण त्यावेळची महानगरपालिका मला आठवतंय, वंशेचे अप्पा, युनिट शेख, बंडाप्पा मनाले, नरसय्या आदम, पूरनचंद पुंजाल असे अनेक लोक होते आणि हे सगळे कर्तृत्व लोक आणि त्यांच्यासमोर हा नवीन निवडून आलेला तरुण, हे काही सोपं काम नव्हतं. पण या सगळ्यांच्या समोर अभ्यास करून, प्रश्नाची माहिती घेऊन सोलापूरकरांच्या हिताचं काय आहे या संबंधीची भूमिका सातत्यानं त्यांनी महानगरपालिकेमध्ये मांडली. हा महानगरपालिकेच्या इतिहासात एक चांगला भाग आहे. मला आनंद आहे की त्या काळामध्ये बरेचसे निर्णय घ्यायचा अधिकार सोलापूरच्या आमच्या सहकाऱ्यांनी मला दिलेले होते आणि त्या निकालात या अनेक निकाल मी घेतले होते, त्याच्यामध्ये सभागृहाचा नेता आणि महापौर हे दोन्ही निकाल दोन्ही सुदैवानं माझ्याकडनं झाले आणि हे निकाल किती योग्य होते त्यांच्या कामातून त्या ठिकाणी केलेले होते. सभागृहाचा नेता म्हणून त्यांचं कर्तृत्व त्यांनी दाखवलं, याची नोंद त्या काळातल्या लोकांच्या मनात कायमस्वरूपाची आहे. जी जी जबाबदारी त्यांच्यावर पडली, पण शहराच्या संघटनेचं प्रमुखपद असो, महापौर पद असो, सभागृहाचं नेते पद असो, 37 वर्ष नगरसेवक म्हणून काम करणं ही काही साधी गोष्ट. शिंदेसाहेब काय किंवा मी काय, आम्ही लोक अनेक वर्ष विधिमंडळ
या कार्यक्रमाचे अध्यक्ष सोलापूरचे सुपुत्र आणि माजी मुख्यमंत्री माननीय सुशील कुमारजी शिंदे साहेब, आपल्या जिल्ह्याचे आमदार, आपल्या जिल्ह्याचे खासदार माननीय धैर्यशील मोहिते पाटील साहेब, आपल्या जिल्ह्यातील आमदार माननीय अभिजितराव पाटील, माननीय नारायणराव पाटील, आमदार राजूजी खरे साहेब, आमच्या काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्ह्याचे अध्यक्ष पाटील साहेब, मोरे साहेब आणि सर्व जमलेले बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचा, विशेषतः आयोजन समितीच्या सर्व मान्य सदस्यांचा अत्यंत आभारी आहे की ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि साहेबांच्या हस्ते माझा सन्मान केला. 1975 साली पहिल्यांदा मी SYBAमध्ये असताना कॉलेज युनियनच्या जनरल सेक्रेटरीपदी निवडून आलो आणि त्यानंतर गेली 50 वर्ष समाजकारण आणि राजकारण करताना जो अनुभव आणि संघर्ष स्मरण करताना माझे मन भरून आले आहे. मी आदरणीय दोन्ही साहेबांचा अत्यंत ऋणी आहे की त्यांनी आज इतका बिझी शेड्यूल असतानाही त्यांनी या कार्यक्रमासाठी आपला बहुमोल वेळ दिला. गेली 50 वर्ष समाजकार्य व राजकारण करताना अनेक संकटं आली, परंतु माझ्या कुटुंबाच्या, मित्र, नातेवाईकांच्या व हितचिंतकाच्या मदतीने मार्ग सुकर होत गेले. जिथे स्वप्न सत्यात उतरवण्याची उमेद असते तिथे प्रत्येक अडचण आपोआप दूर होते, हाच विश्वास बाळगून मी सदैव काम केले. आजचा हा सन्मान माझ्या प्रवासातील प्रत्येक साथीदाराच्या कष्टाचा, विश्वासाचा, प्रेमाचा आहे असे मी मानतो. माझ्या प्रभागातील नागरिकांनी जर मला 5 वेळा महापालिकेवर निवडून दिलं नसतं तर मला वाटतं की मला एवढं 50 वर्ष काम करता आले नसते आणि म्हणून मी माझ्या प्रभागातील सर्व नागरिकांचा अत्यंत ऋणी आहे. गेली 50 वर्ष विविध सामाजिक संघटनांच्या, शैक्षणिक संघटनांच्या माध्यमातून मी अनेक उपक्रम या शहरामध्ये राबवले. त्यातून गरीब, वंचित आणि गरजू घटकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. सोलापूरचा महापौर आणि नगरसेवक म्हणून शहर विकासात हातभार लावला. सोशल बँकेचा चेअरमन म्हणून गरीब आणि मध्यमवर्गीय उद्योजकांना आर्थिक मदत केली. त्याचप्रमाणे कामगार महासंघाचा अध्यक्ष म्हणून श्रमिकांना त्यांचे हक्क मिळावे व त्यांना न्याय मिळावा म्हणून, त्यांचा कल्याण व्हावा म्हणून अनेक वेळा संघर्ष केला. शहराच्या अनियमित व अपुऱ्या पाणी पुरवठ्यासाठी तसेच त्या ठिकाणी जे मालमत्ता करामध्ये भरमसाठ वाढ झाली होती त्या विरोधामध्ये देखील मी जन आंदोलन एक उभे करून या ठिकाणी आवाज उठवला. 3 दिवसीय अखिल भारतीय उर्दू साहित्य संमेलन या शहरामध्ये भरून एक नवीन इतिहास निर्माण करण्याचे भाग्य मला लाभले. सर, मला आजही आठवतं, 1985 साली मी पहिल्यांदा निवडून आलो. त्यावेळेला महापौर, उपमहापौर आणि स्थायी समितीचा अध्यक्ष निवडायचा असेल तर आम्ही एकच ओळीचा ठराव करत असत की माननीय शरद पवार आणि माननीय सुशीलकुमार शिंदे यांना अधिकार देण्यात येतात आणि आपण उभयता नगरसेवकांची चर्चा करून त्या ठिकाणी या ठिकाणी माननीय पवार साहेबांच्या सहीनिशी त्यांचा जो लखोटा यायचा आणि त्या लखोट्यामधून जे नाव यायचे त्यांना त्या पदावर विराजमान करायचे. त्या लखोट्याचे दोन वेळा मी भाग्यशाली ठरलो, एकदा महापौर म्हणून आणि दुसऱ्यांदा सभागृह निवडीवर माननीय पवार साहेबांची आणि माननीय शिंदे साहेबांची सही आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या खासदार प्रणितीताई शिंदे देखील या ठिकाणी आलेले आहेत. या आयोजक समितीच्या वतीने
अध्यक्ष, देशाचे माजी गृहमंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, सोलापूरचे भाग्यविधाते माननीय नामदार श्री सुशील कुमारजी शिंदे साहेब यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून माननीय आपल्या जिल्ह्याचे दोन्ही खासदार, आपल्या जिल्ह्यातील माननीय आमदार आणि दोन्ही पक्षाचे अध्यक्ष आणि इतर मान्यवर अतिथी जे या मंचावर उपस्थित आहेत, मी त्या सर्वांचे मनापासून आभारी आहे. त्याबरोबरच आजच्या या गौरव अंकामध्ये आपला निकाल केलेले सर्व मान्य मंडळी त्यांचाही मी आभार व्यक्त करतो. आजच्या या गौरव समितीचा पण आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर उपस्थित सर्व नागरिक बंधू भगिनी या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि आजच्या या अध्यक्षाच्या परवानगीने हा कार्यक्रम इथंच संपत आहे असं जाहीर करतो. आणि यापुढं आजच्या